जवळपास अठ्ठेचाळीस पेक्षा जास्त लोकांना दोनशे पेक्षा जास्त मार्क आलेले आहेत मित्रांनो तलाठी भरतीमध्ये. तर याच्यामध्ये घोटाळा आहे की नेमका काय आहे याच्यावर चर्चा सुरू आहे जिकडे तिकडे. आणि अलीकडेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी याच्यावर एक कॉमेंट केलेला आहे की इनकेस जर काही चौकशीनंतर जर काही कमी जास्त वाटला तर आपण ते परीक्षा रद्द करू असे बोललेले आहेत. पण याच्यामध्ये प्रश्न असा आहे की जवळपास दहा लाख लोकांनी फॉर्म भरलेले आहेत आणि हजार हजार रुपये प्रत्येकांची फी होती, त्यातच येण्या जाण्याचा खर्च हजार रुपये पकडा, हजार दोन हजार पर्यंत जाते. आजकाल नागपूरमध्ये रूम्स वगैरे पाचशे रुपये चारशे रुपये पर्यंत आहे, जाण्या येण्याचा खर्च त्रास वेगळा आहे याच्याबद्दल. आणि वरून पार्किंगची व्यवस्था झाली, कोणाची कोणाला बॅगा ठेवायला पैसे मागत होते. तर ह्या अशा खूप साऱ्या गोष्टी, तांत्रिक बिघाड, रात्री मुक्काम करावा लागला कारण कुठं कोणत्या कोणत्या सेंटर्सवर खूप सारा तो जो सर्व्हरचा इश्यू वगैरे आला होता, तर त्याच्यामध्ये सुद्धा तर जवळपास पन्नास साठ वेळा सेक्शनमध्ये हे एक्झाम घेण्यात आली. तर याच्यावर परीक्षा समन्वयक समिती जी आहे तलाठी भरतीची, याने एक प्रसिद्धीपत्रक काढलेलं आहे की जे दोनशे पेक्षा जास्त मार्क्स आलेले आहेत अठ्ठेचाळीस लोकांना, तर जवळपास छप्पन ते सत्तावन्न या जागी या ह्याच्यामध्ये जर पेपर घेतले आम्ही तर त्यांचं ते मीन नॅश पूर्ण एव्हरेज काढायचा होता आम्हाला. तर त्याच्या एव्हरेज काढल्यानंतर आम्हाला थोडंसं सोपं जाईल बा की फायनल मेरिट लिस्ट नाही ही, असं त्यांचं म्हणणं आहे. तर हा लिस्टच्या अनुषंगे पूर्ण आम्ही फायनल लिस्ट काढेल त्यांच्यासाठी हे मीन डेव्हिएशन मेथड एक लिस्ट तुम्ही चौ हे एक मिनिट हा दाखवतोय प्रसिद्ध पत्रक बघा, एक सत्तावीस नऊ दोन हजार तेवीस याच्यानुसार, ठीक आहे. आणखी एक आलेला आहे याच्यामध्ये, ठीक आहे, मीन स्टँडर्ड डेव्हिएशन मेथड याच्याने ते काढलेले आहे म्हणतात. तर तरी पण जर विचार केला तर एका मुलीला चंद्रपूर साईडच्या फिफ्टी फोर समथिंग मार्क्स आणि एका जागी दोनशेपेक्षा जास्त मार्क्स, तर हा जवळ पंधरा फक्त दिवसांचा फरक. जर फॉरेस्ट आणि तलाठी भरती जर काही सिलेबस तेवढाही काही कठीण म्हणजे या सेम लेवलचा आपण जर बघितला तरी पण एवढे मार्क्सचा डिफरन्स नाही राहिला पाहिजे. काही सेम आडमा आडनावांचे लोक आहेत त्यांना सुद्धा जवळपास दोनशे दोनशे असे मार्क्स आहेत. ते काही पण बघितलं आहे मी व्हॉट्सअपवर, खूप सारे मेसेज फिरत आहेत की झेड तलाठी अभी झाकी है, पी डब्ल्यू डी वगैरे झेड पी अभी बाकी, असे काहीतरी व्हायरल होत आहेत जिकडे तिकडे. तर हा नेमका घोटाळा आहे की काय आहे याच्यावर शासनाने थोडासा क्लिअर करावा इश्यू, कारण गरीबातल्या गरीब आणि कष्टकरी मुलांचे याच्यामध्ये पैसे गुंतलेले आहेत. प्रत्येकजण एक आशा लावून की नाही बा आम्हाला गव्हर्नमेंट जॉब मिळेल, याच्यामध्ये काही असे स्टुडंट मिळाले आहेत ज्यांना ज्यांच्या घरच्यांचा सपोर्ट नाही, त्यांना फॉर्म भरायसाठी घरून पैसे मिळत नाही, तर कष्ट करून रोज हे काही डेली कामं राहतात ते पैसे जमा करून ते एक्झाम फॉर्म्स भरतात आणि जाण्या येण्याचा खर्चसुद्धा स्वतः मोठ्या मेहनतीने उचलतात. आणि तशा अशा विद्यार्थ्यांना जर ही माहिती जर जेव्हा मिळते की नाही बा या भरतीमध्ये घोटाळा झाला आहे, असा झाला तसा झाला, या अशा काही गोष्टी मिळतात. आता सत्य परिस्थितीत जोपर्यंत चौकशी होऊन फायनल होत नाही तोपर्यंत आपण काही बोलू शकत नाही. तरी पण ह्या अशा घटना घडता कामा नये आणि पारदर्शकता जेवढ्या चांगल्यातल्या चांगली पारदर्शकतेने हे पेपर व्हावे आणि कोणत्याही विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये एवढीच माझी इच्छा. आणि विद्यार्थ्यांनी थोडंसं एक धीर धरावं किंवा जे काही होत असेल तुमच्याकडून चांगले, सगळेच जण सपोर्टिव्ह आहेत तुमच्यासाठी आणि चौकशीचे लवकर लवकरात लवकर चौकशीची मागणी करावी आणि काय नेमका बा क्लिअर करा. फायनल फायनल लिस्ट नाही, हे नॉर्मलाइज लिस्ट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, नॉर्मलाइज स्कोअर लिहून आहे वगैरे आणि याच्यापेक्षा आणखी काही अपडेट्स देतीलच अशी मी आशा करतो. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. ठीक आहे, जो होईल आता पूर्ण चौकशीनंतर वगैरे चौकशी झालीच पाहिजे, प्रत्येकांना विद्यार्थ्यांच्या पाठीशी आहोत आम्ही सगळेजण. ठीक आहे, जिथं जो चुकत असेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे, मग तो कोणत्याही जाती धर्म पंथ कोणत्याही पार्टीचा राहावा, बिलकुल कोणत्याही काही विषय नाही बिलकुल, कारण क्लिअर जिथं करप करप्शन जिथं होत असेल तिथं बोललाच पाहिजे, मग तो कोणी हे घरचा राव बाहेरचा राव काही विषय नाही, सगळे नियम संविधान सगळ्यांसाठी सारखेच आहेत असं माझं वैयक्तिक मत आहे. पण काही लोक कसा स्वतःची चूक राहिली तर चूप राहतात, दुसऱ्याची चूक पटकन दिसते, अशा गोष्टी घडत असतात. ठीक आहे, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.